महाज्योतीच्या संशोधक विद्यार्थ्यांची फेलोशिपची रक्कम प्रलंबित आहे. ही रक्कम शासनानं तातडीनं विद्यार्थ्यांना द्यावी, अन्यथा पावसाळी अधिवेशनात विधानसभेला घेराव घालू, असा इशारा प्रकाश शेंडगे यांनी दिलाय. मुंबईतील ओबीसी भटके विमुक्त यल्गार परिषदेत राज्यातील विद्यार्थ्यांच्या फेलोशिपच्या प्रश्नावर आज वादळी चर्चा झाली. ओबीसी भटके विमुक्त विद्यार्थी यल्गार परिषद मुंबईमध्ये पार पडली. महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना जाहीर झालेली फेलोशिप अजून मिळालेली नाही. राज्याच्या अर्थ विभागाच्या बेफिकीर धोरणामुळे संशोधक विद्यार्थ्यांचं पुढील शिक्षण धोक्यात आलंय. त्यामुळं महाज्योतीच्या संशोधक विद्यार्थ्यांची फेलोशिपची प्रलंबित रक्कम तातडीनं जमा करावी, अन्यथा फुलेवाडा ते मंत्रालय दरम्यान लाँग मार्च संघर्ष यात्रा काढण्याचा आणि विधान भवनाला घेराव घालण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी माजी आमदार प्रकाश शेंडगे, पांडुरंग मेरगळ, ॲडव्होकेट मंगेश ससाने, दिगंबर लोहार, साहित्यिक लक्ष्मण माने, JD Tandel यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.